ज्येष्ठ गौरीची कहाणी नगर होते तिथं एक गरीब ब्राह्मण राहत होता पुढे एके दिवशी काय झालं भाद्रपद महिना आला घरोघर लोकांनी गौरी आणल्या रस्तो रस्ती दृष्टीला पडू लागल्या घंटा वाजू लागल्या हे त्या ब्राह्मणाच्या मुलांनी पाहिलं मुलं घरी आली आईला सांगितलं आई आई आपल्या घरी गौरी आण आई म्हणाली बाळांनो गौर आणून काय करू तिची पूजापत्री केली पाहिजे घावण घाटल्याचा नैवेद्य दाखवला पाहिजे आणि आपल्या घरात तर काही नाही तुम्ही बाबांजवळ जा बाजारातलं सामान आणायला सांगा सामान आणलं म्हणजे गौराणी मुले तिथून उठली बापाकडे आली बाबा बाबा बाजारात जा घावन घाटल्याचं सामान आणा म्हणजे आई गौराणी बाबानं घरात चौकशी केली मुलांचा नाद ऐकला मनात फार दुःखी झाला सोन्यासारखी मुलं आहेत पण त्यांचा हट्ट पुरवत नाही गरिबीपुढं उपाय नाही मागायला जावं तर मिळत नाही त्यापेक्षा मरण बरं म्हणून उठला देवाचा धावा केला तळ्याच्या पाळी गेला जीव द्यावा म्हणून निश्चय केला अर्ध्या वाटेवर गेला इतक्यात संध्याकाळ झाली जवळच जा एक म्हातारी सवाशी भेटली तिनं त्याची चाहूल ऐकली कोण म्हणून विचारलं ब्राह्मणानं हकीकत सांगितली म्हातारीनं समाधान केलं बोधाच्या चार गोष्टी सांगितल्या ब्राह्मणानं म्हातारीला घरी आणलं बायकोनं दिवा लावला चौकशी केली पाहुण्याबाई कोण आणल्या म्हणून विचारलं नवऱ्यानं आजी म्हणून सांगितलं बायको घरात गेली आंबेलीकरिता कण्या पाहू लागली तो मडकं आपल्या कणांनी भरलेलं दृष्टीस पडलं तिला मोठं नवल वाटलं ही गोष्ट तिने आपल्या नवऱ्यास सांगितली त्याला मोठा आनंद झाला पुढं पुष्कळ पेज केली सगळ्यांनी पोटभर खाल्ली सगळीजणं आनंदानं निघली सकाळ झाली तशी म्हातारीनं ब्राह्मणास हाक मारले मुलामुला मला न्हावू घरायला सांग म्हणून म्हणाली घाटलं देवाला कर नाही काही म्हणू नको रड काही गाऊ नको ब्राह्मण तसाच उठला घरात गेला बायकोला हाक मारले अगं ऐकलंस का आजीबाईला न्हाऊ घाल असं सांगितलं आपण उठून भिक्षेला गेला भिक्षा पुष्कळ मिळाली सपाटून गुळ मिळाला सगळं सामान आणलं ब्राह्मणाला आनंद झाला बायकोनं सर्व स्वयंपाक केला मुलं बाळ सुद्धा पोटभर जेवली म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मारले उद्या जेवायला खीर कर म्हणून सांगितलं ब्राह्मण म्हणाला आजी दूध कोठून आणू तशी म्हातारी म्हणाली तू काही काळजी करू नको आता उठ आणि तुला जितक्या म्हशी पाहिजे असतील तितके खुंटेपूर तितक्यांना दाबी बांध संध्याकाळी गोरज मुहूर्तावर गाई म्हशींची नावं घेऊन हाक मार म्हणजे ते येतील तुझा गोटा भरेल त्यांचं दूध दूध काढ ब्राह्मणानं तसं केलं गाई म्हशींना हाका मारल्या त्या वासरांसह धावत आल्या ब्राह्मणाचा गोटा गाई म्हशींनी भरून गेला ब्राह्मणानं त्यांचं दूध काढलं दुसऱ्या दिवशी खीर केली संध्याकाळी झाली तशी म्हातारी म्हणाली मुलामुला मला आता पोस्ती कर ब्राह्मण म्हणू लागला आजी तुमच्या कृपेनं मला सगळं प्राप्त झालं आता तुम्हाला पोस्त्या कशा करू तुम्ही गेला म्हणजे हे सर्व नाहीच होईल म्हातारी म्हणाली तू काही घाबरू नकोस माझ्या आशीर्वादानं तुला काहीही कमी पडणार नाही ज्येष्ठ गौरव म्हणतात ते मीच आज मला पोस्ती कर ब्राह्मण म्हणाला हे दिलेलं असंच वाढावं वा असा काही उपाय सां। सांग गौरीने सांगितले तुला येताना वाळू देईन ती साऱ्या घरभर टाक हांड्यावर टाक मडक्यांवर टाक पेटीत टाक पडताळात टाक गोठ्यात टाक असं केलं म्हणजे कधीही कमी होणार नाही ब्राह्मणानं ना बरं म्हटलं तिची पूजा केली गौर आपली प्रसन्न झाली तिनं आपलं व्रत सांगितलं भादव्याच्या महिन्यात तळ्याच्या पाळी जावं दोन खडे घरी आणावे ऊन पाण्यानं धुवावे ज्येष्ठ गौर व कनिष्ठा गौर म्हणून त्यांची स्थापना करावी त्यांची पूजा करावी दुसऱ्या दिवशी घावन गोड तिसऱ्या दिवशी खीरपोळीचा नैवेद्य दाखवा सभाष्टींची ओटी भरावी जेऊ घालावं संध्याकाळी हळद कुंकू वाहून बोळवण करावी म्हणजे त्याला अक्षय सुख मिळेल संतत संपत मिळेल ही साठा उत्तरांची कहाणी पाचा उत्तरी देवाच्या दारी गाईच्या गोटी पिंपळाच्या पारी सुफळ संपूर्ण